Madha तालुक्यातील आडेगाव येथील सातवीत शिकणाऱ्या चौदा वर्षीय श्रीधर गणेश नष्टे यानं दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. त्याचे वडील राजस्थान येथून रात्री एक वाजता दाखल झाल्यानंतर मध्यरात्री दोन वाजता त्याच्यावर आडेगाव येथे अंतिम संस्कार करण्यात आले. मृत्यूनंतर त्याचे वडील गणेश नष्टे यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेत. आपल्या मुलानं आत्महत्या केली नसल्याचा त्यांनी संशय व्यक्त केलाय. श्रीधर याने डाव्या कानशिलावर डोक्यात गोळी झाडून घेतल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट होत असलं तरी श्रीधर हा उजवा होता असं वडिलांचं म्हणणं आहे. त्यामुळे आत्महत्या केली असेल तर त्यानं उजव्या कानशिलावर गोळी मारून घेतली असती. श्रीधर यानं आत्महत्या केली त्यावेळी घरी कुणी नव्हतं, त्यामुळे वडील गणेश नष्टे यांनी संशय व्यक्त केलाय व कसून तपास करण्याची मागणी त्यांनी केली आहे. रिव्हॉल्वर घरातील खालच्या रूममधील कपाटात ठेवली होती, तर घटना घराच्या वरच्या मजल्यावर घडली आहे. घटनेवेळी रिव्हॉल्वर मृतदेहापासून लांब विरुद्ध दिशेला उजव्या बाजूला पडल्यानं कुटुंबियांनी संशय व्यक्त केलाय. तपास योग्य चालू असून फॉरेन्सिक टीमचा अहवाल आल्यानंतर सर्व बाजू स्पष्ट होतील असं पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवसे यांनी सांगितलं. तर लॉकरमध्ये रिव्हॉल्वर ठेवलेली होती, ती रिकामी होती. रिव्हॉल्वर घरातील मुलांना कधीच दाखवलेली नव्हती. रिव्हॉल्वर उघडायची कशी, ती लोड कशी करायची याची माहिती नव्हती. रिव्हॉल्वर रिकामी असताना त्यात तीन गोळ्या होत्या, त्यामुळे संशय वाटत असल्याचं मुलाचे वडील गणेश नष्टे यांनी सांगितलं.